शेतकऱ्यांच्या व्यथांना शेतकऱ्यांनी दिलेला हाकेला प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून अजितभाऊ कुलकर्णी यांनी मंद्रुप तहसीलदारांना भेट देऊन शेतकऱ्यांची कामे झाली नाही तर आपल्या विरोधात फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. वेळोवेळी तहसीलदार गैरहजर असल्याने शेतकरी बांधवांचे त्यांच्या शेतात साचलेले पाणी, पावसामुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान अशा अनेक गोष्टींना शेतकऱ्यांना सामोरे जावे लागत आहे. अशामध्ये तहसीलदार वेळोवेळी गैरहजर राहिल्याने शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली. त्यामुळे प्रहारच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचा इशारा देऊन तहसीलदारांना वेठीस धरले. तहसीलदारांनी एक आठवड्याचे आज संबंधित कामे पूर्ण करतो असे आश्वासन दिल्यानंतर वातावरण निवळले.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. आता आपण बघितलं, काही शेतकऱ्यांच्या काही रस्त्याच्या अडचणी आहेत, काही शेतकऱ्यांच्या शेतात पाणी थांबलेलं आहे, काही रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, काही कुणाचं देणं घेणं बांधकऱ्याचा प्रॉब्लेम आहे. अशा अनेक अडचणी तहसील कार्यालयात घेऊन 4 ते 5 वर्षापासून, आत्ताच एका शेतकऱ्यांनी सांगितलं की मी 5 वर्षापासून संबंधित ठिकाणी फेऱ्या मारतोय. इथं कोणीतरी काळेच ना, काळे नावाचा कोणीतरी व्यक्ती आहे, 700 रुपये दिले की नोटीस काढतो. जिकडं तिकडं भ्रष्टाचार चालू आहे. नवीन तहसीलदारांना इलेक्शनच्या ह्याच्यातून फुरसत मिळालेली नाही. अजूनही जवळजवळ आता 12:15 वाजलेत तरी तहसीलदार इथं नाहीत. शेतकऱ्यांच्या तक्रारी, शेतकरी जगाचा पोशिंदा असून शेतकऱ्यांच्या तक्रारी यांना जर काढण्यात म्हणजे निकाली काढण्यात किंवा शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यात यांना जर वेळ नसेल तर प्रहार स्टाईलने आंदोलन करून तहसीलदार असतील किंवा कोण संबंधित अधिकारी असतील त्यांची मस्ती उतरवल्याशिवाय प्रहार जनशक्ती पक्ष राहणार नाही, हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. जेणेकरून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. एका दाण्याचे 100 दाणा करणारा आमचा शेतकरी आहे. 70% जगामध्ये शेतकरी असून सुद्धा शेतकऱ्याला आजकाल स्वतःच्या जमिनीबद्दल रस्त्याची अडचणी असतील, पाणी साचलेलं असेल, स्टॅम्प, काही वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी आहेत, तरी अजून या तहसील महसूल प्रशासनाकडून, तहसील कार्यालय मंद्रुपकडून त्यांना न्याय मिळत नाही. तर यामध्ये काहीतरी आर्थिक तडजोडी करण्याचा, शेतकऱ्यांकडून घेण्याचा या तहसीलदारांचा काहीतरी घाट असल्यासारखा आम्हाला संशय येतोय. आणि यापुढे मी आपल्याला सांगतो, जेणेकरून जर तहसीलदारांनी संबंधित शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आजपासून ते पुढच्या आठवड्यापर्यंत 7 दिवसात नाही सोडवलं तर तहसीलदार बेपत्ता तसे असे बॅनर लावून बाहेर तहसीलदार बेपत्ता आहेत, तहसीलदारांना दाखवा आणि 1 लाख रुपये 50,000 रुपये बक्षीस मिळवा असे बॅनर लावून मी इथं फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करून आपली बदनामी केल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद. बोला,
एक वर्ष झालं साहेब, हेलपाटा मारायला लावून.
कुठल्या गावचे तुम्ही?
कंदलगाव.
कंदलगाव. नोटीस वगैरे काढली का समोरच्या माणसाला?
6 महिने झालं नोटीस नाही. ते बदली झाल्यामुळं दुसरे साहेब आले तर ते नोटीसच काढलं नव्हतं.
हां,
परत आत्ता नोटीस काढायला लावली आम्ही.
बरं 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 बरं. म्हणजे वर्षापासून तुमचं काम पेंडिंग आहे का?
पेंडिंग आहे.
ठीक आहे. तुमचं साहेब?
आमच्या बी रस्ता केसेस आहे, रस्त्याचंच आहे.
बर.
मग माझे 5 वर्ष होऊन गेले.
बर.
पहिला अर्ज देऊन.
बर.
मग नंतर त्यांनी काय म्हणले, तुमचा अर्ज 5 वर्षानंतर चुकीचा आहे म्हणले.
हां.
मग पुन्हा ते सगळं ते म्हणजे ही निकाली काढून फिरचे आता हे तहसीलदार साहेब आल्यानंतर अर्ज दिलाय.
बर.
मग आता पहिलीच तारीख आहे अजून.
बर.
मग आता असं.
तुमचा काय विषय मावशी?
मावशी.
आमचं वाटत आहे साहेब.
बर, किती दिवस झाले?
काय नाही, आम्हाला पहिले नोटीस आले, तेच भेटायला आलो साहेबांना.
बर, तुमचं काय काका?
आमचं रस्त्याबद्दलच आहे.
रस्त्याबद्दल आहे. काय तुमचं नाव?
चंद्रकांत हनुमाने.
काय किती दिवसापासून पेंडिंग आहे विषय?
एक 1.5 वर्ष झालं.
1.5 वर्ष झालं. बरं, ठीक आहे. काय पैशाची मागणी बिगणी केली का तुम्हाला?
नाही नाही.
तुमचा काय विषय आहे?
रस्त्याचा विषय आहे.
रस्त्याचाच विषय, सगळे रस्त्याचेच विषय आहेत.
ते अगोदर रस्ता होते ते मोडले होतं, ते साहेब आले नाही म्हणलं होतं, परत रस्त्याचे नवीन केस टाकलं मी.
हां. बर.
अजून तारीख काढलं नाही आणि मागच्या माझ्यापेक्षा मागचं सामनेवाल्याचं तारीख काढलं.
बर.
त्याची दुसरी गटामध्ये आपली पाईप, त्यांची पाईपलाईन गेलं, मग लिखित झालं.
बर.
मग त्यांना काय त्यांच्या शेतात पाय ठेवू नका म्हणलं, माझ्या शेताला कशाला येतो तू पाय ठेवला? गट नंबर 34 मधून 35ला रस्ता आहे, त्यांनी देत नाहीत.
कुठल्या गावचा?
औराद.
औरादचा.
हां.
बर.
2 वर्ष झालं माझी 300 पोती कांदा रोडवर नेतलं, रोड डोक्यावर नेलं मी.
बर, तरी पण यांनी काय तुम्हाला न्याय दिले नाहीत?
300 पोती कांदा. नाही दिलं, पण तो रस्ता दिसत नाही म्हणलं. आता दुसरं 1966 खाली कलम लावले,
पंचनामा केले का येऊन?
पत्राम केलं, रस्ता दिसत नाही म्हणलं.
हां.
आता दुसरं 166 कलम खाली 1966 कलम खाली घातलं, नवीन रस्त्याची मागणी केलं मी.
बर.
अजून त्यांची तारीख नाही आणि मागचं माझ्यापेक्षा माझी सामनेवाली त्यांची तारीख लेट आहे, मग त्यांची अगोदर तारीख घेतलं.
बर, ठीक.
त्यामुळं ते त्या शेतामध्ये नाही नाही म्हणजे 2-3 फूट पाणी उभं आहे. माझं पीक नुकसान म्हणजे 100% नुकसान होणार आहे. तरी ह्या अधिकाऱ्यांनी फक्त सुनावणी घेतो सुनावणी घेतो म्हणून सांगत आहे. हे जर सुनावणी म्हणजे टाळटाळ करत आहेत म्हणून मी माननीय जिल्हाधिकारी साहेब ऐश्वर्या साहेबांना भेटलो. मी ऐश्वर्या साहेब यांना फोन पण करून सांगितले तसं त्यांचे काय निकाली काढा, त्यांच्या त्वरित पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करा म्हणून सांगितलं. तर आज 18 तारीख आहे, आज तारीख म्हणजे ठेवलेत त्यांनी सुनावणीला. आता पुढं काय घडतं काय नाही, मी परत त्याचं जर शक्य झालं नाही, मी ह्या ऑफिससमोर मी माझ्या सगळं मुलाबाळ सगळं वडिलाचं म्हणजे कुटुंबासहित मी इथं उपोषणाला बसणार आहे. तरी तुम्ही प्रहारचे कसं आहे म्हणजे तालुक्यात किंवा म्हणा राज्यात तुमचे धडाका चालू आहे, तुमच्या धडाका माननीय बच्चूभाऊचा पण इथं एकदम म्हणजे गोरगरीबावर अन्याय होऊ नये मी पाहत आलो आहे. इथं आमचे सगळे मित्र आपले मित्रच आहेत, त्यांनी त्यांचे कार्य पण मला चांगलं वाटलेलं आहे. तर हे सगळं माझं वैयक्तिक म्हणतो मी, माझं म्हणा किंवा सगळ्या शेतकऱ्यांच्या सगळ्या जनतेच्या तुमच्या प्रहारच्या माध्यमातून होत आहे आणि आम्ही सगळे म्हणजे जनता समाधान आहे.
असे कोणी म्हणजे येऊन जिल्ह्याचे नेतृत्व करणारे इथं येऊन असं बाईट घेणे किंवा तुमच्या शंका असं काय आहे ते विचारणारे कोणी नाही. त्यामुळं तुमच्या मार्गाने हे माझं तरी मार्ग निघू शकेल एवढं खात्री आहे.
त्यात बॉस आता एक काम करा.
महादेव भीमशा खांडेकर, मंद्रुप राहणार. 2021मध्ये हे अर्ज दाखल केलेला आहे.
बर.
रोकडे मॅडम असताना तेव्हापासून आज तागायत त्या शेतात 3 वर्ष झालं केस दाखल केलं आहे.
बर.
एकदा पंचनामाला आलते, त्या पंचनामाचा निकाल दिलेले नाहीत. परत शेतकऱ्यांना आडवं लावलं आहे. आता सध्या पायवाट देखील नाही आम्हाला आणि की कमराबरोबर गवत आलेलं त्याच्या रस्त्यावर, आम्हाला जाण्यास सध्या वाट नाही आहे.
बर.
आणि दुसरे त्या जुने तहसीलदार साहेबांनी बदली करून गेल्यानंतर ह्या साहेबांनी देखील 4 महिने झाले ऑफिसला आले नाहीत.
नवीन आलेले तहसीलदार.
हां. आणि वेळोवेळी आम्ही मागणी केली आहे तहसीलदार साहेबांना, सर आम्हाला वाट करून द्या, वाट करून द्या म्हणून. अद्यापर्यंत त्याचा निकाल झालेला नाही आहे सर. आणि काही लोकतांत्रिक अडचणीमुळं किंवा दबावामुळे हे वाट होईना आम्हाला. आता आम्हाला जनावरांना पाणी पाजण्यासाठी किंवा जाण्यासाठी पेरण्यासाठी अजिबात रस्ता नाही. चोवीपासून सगळ्यांचे रस्ते बंद केलेत आम्हाला.
बर.
जायच कसं हा एक प्रश्न पडला आम्हाला.
ठीक आहे.
या गोष्टीला जवळ आम्ही पूर्वज जुना वाट मागतोय, आम्ही नवीन वाट मागत नाही त्या शेतकऱ्यांना, ते नाही म्हणतात. अशा पद्धतीने हे दाखल केलं आम्ही.
बर. तहसीलदारांकडे का कशासाठी आलात?
रस्त्या संदर्भात आला सर.
किती दिवस झाले?
आता एक वर्षभर होतं.
वर्षभर झाला, अजून तुमचं काम झालं नाही.
नाही सर.
माझं 3 वर्ष झालं सर. 3 वर्ष.
काय नाव तुमचं? नाव काय?
राठोड, धोंडीराम जेमू राठोड. 3 वर्ष झालं फिरतो मी.
बर.
आणि पैसे दिले तर तेवढं नोटीस काढते, नाही तर 3 वर्षात 6-6 महिने काढत नाही.
कोण नोटीस काढत नाही?
ते साहेब आतले.
कुठले नाव काय आहे का त्यांचं?
काळे म्हणून साहेब आहेत.
पैसे दिले तर नोटीस काढतात,
हो, 700 रुपये दिले तरच काढते, नाही काढत.
नाहीतर नाहीत काढत.
आणि सर ऐका ना सर, माझं 3 वर्ष झालं माझं केस चालू आहे आणि माझं अलीकडचं माणूस आता माझ्यावर नोटीस काढले आणि ती नोटीस मला आली.
तुमचं? हां हां.
मी आलो पुण्यावरनं, आता पुण्यावरनं आलो, पुण्यावरनंच येतो मी.
बर. पुण्यावरून आलात तुम्ही?
3 वर्षापासून तेच चालले माझं.
तुमचं काम झालं नाही?
नाही अजून नाही.
ठीक आहे.
पहिले काय म्हणले की तू जाऊन पेर, तुला कोण अडवलं तर आम्हाला फोन कर, आम्ही कंप्लेंट करू, पोलीस घेऊन येऊ म्हणले. आणि नंतर मग तो माणूस जे आहे ना, त्या साहेबाबरोबर काम केलेलं होतं एक ऑफिसमध्ये. मग त्याची बाजू घेऊन काय म्हणलं, कधी 6 वर्ष बी लागल, नाही तर 3 वर्ष बी लागल.
कोण काळे कोण आहे?
तो पहिले तहसीलदार होता ना, त्यांनी असं मला म्हणला.
आता आपण काळे म्हटलात ना, काळे कोण?
काळे हे पैसे दिले तर नोटीस ही करते.
क्लार्क आहे का काळे?
हां, क्लार्क आहे.
कोण आहे? बरं. तुमचं काय काका विषय?
आमचं जर ते नावं कमी करायचं, अजून तहसीलदार साहेब आले नाही तर मग ते अजून हे काम राहिलेलं आहे आपलं त्यांच्यासाठी.
बर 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 बर.
हे आता जवळजवळ याला 4-5 वर्ष झालं हे काम थकीतच आहे.
4-5 वर्षापासून?
हां.
अरे बापरे. ठीक आहे. मावशी तुमचं काय?
आमचं शेताचं काम आहे हो.
शेताचं काम आहे. किती दिवस झाले तरी?
आम्ही कमीत कमी 4-5 वर्ष झालं कोर्ट तोडून लावा, त्यांनी बदली झाले असं होऊन तक्रार चालू आहे.